येणाऱ्या खेड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, शिवसेना उबाठा तसंच राष्ट्रवादी काँग्रेस असे महाविकास आघाडी म्हणून आम्ही सामोरे जाणार आहोत. या निवडणुकीमध्ये जो काय गेल्या पाच वर्षात नागरिकांना जो त्रास झालेला आहे, रस्ता, पाणी आणि जो भ्रष्टाचार वगैरे, ह्या सर्व विषय घेऊन आम्ही ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत. आमच्या महाविकास आघाडीचं नेतृत्व माजी मंत्री, विद्यमान आमदार भास्कर शेठ जाधव तसेच आमचे काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई साहेब, आमचे रमेश कीर तसेच राष्ट्रवादीचे प्रमुख मंडळी असं नेतृत्व करणार आहेत. आणि येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे यश मिळेल याची शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. येणाऱ्या ह्या महान ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष शंभर टक्के असणार हे आज मी तुम्हाला सांगतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्ता ही महाविकास आघाडीचीच असणार. लोक गेले पाच वर्षात जो काय त्रास झाला आहे त्या त्रासाला कंटाळलेले आहेत आणि तो त्रास मतदान करून लोक व्यक्त करतील आणि महाविकास आघाडीला प्रचंड असं यश ह्या खेड नगरपालिकेत मिळेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
खेड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस महाविकास आघाडी या इलेक्शनकरता सामोरे जात आहोत. तर महाविकास आघाडीने आम्ही निश्चय एवढंच केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे पक्ष एक विचाराने, एक दिलाने एकत्रपणे काम करून नगरपालिकेवरती नगराध्यक्ष हा शंभर टक्के कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचा बसवणार. नगरसेवक देखील कोणत्याही परिस्थितीत वीस नगरसेवकांमधले सतरा नगरसेवक कोणत्याही परिस्थितीत निवडून आणणार हा आमचा निश्चय आहे आणि कोणत्याही परिस्थितीत ते सतरा नगरसेवक निवडून आणणार. आणि निवडून आणल्यानंतर ह्या नगरपालिकेमध्ये या प्रशासक काळ कालावधीमध्ये झालेली जी काही कामं आहेत, पाईपलाईनचं काम असू द्या, नाट्यगृहाचं काम असू द्या, किंवा विकास कामामध्ये झालेले गटारांची कामं असू द्या किंवा आता खड्डे भरण्यामध्ये झालेला भ्रष्टाचार, ह्या त्याचप्रमाणे खामतळ्यामध्ये झालेला गेली दहा वर्ष चाललेलं काम याची सर्वत्वपणे चौकशी लावून गेल्या पाच वर्षामध्ये ज्याच्यावरती आरोप केले की त्या नगराध्यक्षांनी भ्रष्टाचार केले, त्याच्यावरती फक्त एखाद्या विषयाची फक्त चौकशी झाली आणि त्यानंतर कुठल्याही विषयाकडे त्यांनी दुर्लक्ष केला, त्यामुळे ते एकत्र झाले आणि आज ते फक्त भाजपमध्ये गेले असतील आणि ते सगळे एक आहेत. त्यामुळे त्याची देखील पाच वर्षात झालेल्या कामाची देखील सर्व चौकशी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं तुम्हाला आम्ही अभिवचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.